श्री स्वामी समर्थ. ज्योतिषशास्त्रामध्ये शनिदेव आणि शनिग्रहाचे वर्णन अत्यंत महत्त्वाचे सांगण्यात आले आहे. शनिदेव तुम्हाला तुमच्या कर्मानुसार चांगले किंवा वाईट फळ देतात. एखाद्या व्यक्तीवर शनी महाराजाची कुदृष्टी असेल तर त्यांच्या जीवनात अनेक समस्या निर्माण होतात. दुसरीकडे जर शनिदेव तुमच्या कर्माने प्रसन्न झाले तर तुम्हाला ते भरभरून आशीर्वाद देतात, ज्यामुळे तुमच्या जीवनातील अनेक यशाचे दारे आपोआप उघडली जातात आणि तुमच्या घरामध्ये धनाची भरभराट होते. शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी अनेक उपाय सांगण्यात आले आहेत. शनिवारच्या दिवशी काळे उडदाचे उपाय हे खूप चमत्कारिक आहेत. हे काळे उडदाचे उपाय पूर्वीपासून आपण करत आलो आहोत. हे उपाय खूपच चमत्कारिक आहेत आणि खूप फायदा देणारे आहेत. या उपायामुळे तुमचे यशाचे दार आपोआप उघडेल. आपल्याला काळे उडदाचे 5 प्रभावशाली उपाय करायचे आहेत. पहिला उपाय आहे आपल्या घरात भरभराट व्हावी. शनिवारी शनिदेवाला काळे उडीद आणि मोहरीचे तेल अर्पण केल्याने शनी दोषापासून मुक्ती मिळते. यासोबतच आपल्या घरात धनाची नेहमी भरभराट होते. दुसरा उपाय आहे शनी दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत शनी दोष असेल तर त्याने शनिवारी कावळ्याला 4 काळे उडीद स्वतःवरून उलटे उतरून कावळ्याला खाऊ घालावे. हा उपाय सलग 7 शनिवारी केल्यास लाभ होतो. काळे उडदाची डाळ दान करावे, फायदा होतो. तिसरा उपाय आहे आपले दुर्भाग्य या उपायाने दूर करा. जर तुमचे दुर्भाग्य तुमची पाठ सोडत नसेल तर काळ्या उडदाचे 2 दाणे घेऊन त्यावर दही आणि शेंदूर लावा आणि पिंपळाच्या झाडाच्या मुळाजवळ ठेवा. शनिवारपासून हा उपाय सुरू करा आणि सलग 21 दिवस हा उपाय करा. तुमचे दुर्भाग्य तुमची पाठ नक्की सोडेल. चौथा उपाय आहे धनवृद्धीसाठी. जर आपल्याला धनवृद्धी हवी असेल तसेच उधळपट्टी टाळायची असेल तर शनिवारी संध्याकाळी उडीद डाळीचे 2 वडे तयार करून त्यात शेंदूर आणि दही टाकून पिंपळाच्या झाडासमोर ठेवा. हा उपाय केल्याने मागे वळून पाहू नका. हा उपाय सलग 11 शनिवारी केल्यास फायदा होईल. शेवटचा आणि पाचवा उपाय आहे नवीन व्यवसाय धंद्यात यश येण्यासाठी. जर तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल किंवा नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्यासाठी तुमच्या जुन्या व्यवसायाच्या ठिकाणाहून एक लोखंडी वस्तू आणा आणि नवीन व्यवसायाच्या ठिकाणी ठेवण्यापूर्वी स्वास्तिक बनवा आणि त्या ठिकाणी काळे उडीद ठेवा.
या उपायाने नवीन व्यवसायात, नवीन धंद्यामध्ये नक्कीच तुमची भरभराट होईल. शनिवारी हे काळे उडदाचे उपाय नक्की करा आणि दर शनिवारी देखील हे उपाय तुम्ही करू शकता. या उपायाने तुमच्या घरात भरभराट होईल आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे शनिदोषापासून तुम्हाला कायमची सुटका मिळेल. हे उपाय अत्यंत चमत्कारी आणि तेवढेच प्रभावशाली आहेत. या उपायासोबत तुमच्या प्रयत्नाची, कष्टाची आणि परिश्रमाची जोड मात्र नक्की ठेवा. यश तुमची वाट बघेल. श्री स्वामी समर्थ.